नमस्कार सतर्क महाराष्ट्र आपले स्वागत मी रेखा भेगडे अल्प जगाला गवसणी घातलेल्या डॉक्टर वैष्णवच्या पाठीवर परिवाराची शाबासकीची थाप तुला जमणार नाही असे बोलणारे लोक जोपर्यंत दूर राहतात तोपर्यंत तुमच्या यशाचा रथ कुणीही अडवू शकत नाही छोट्या वयात मिळवलेल्या पदव्या पाहून थक्क व्हावे हीच मोठी पदवी डॉक्टर वैष्णव काकडे यांनी मिळवली आहे जग पाठीवर शाबासकीची थाप टाकेल पण परिवाराने शाबासकीची थाप पाठीवर टाकल्याचे काकडे परिवाराचे उदाहरण दुर्मिळ म्हणावे लागेल असे प्रतिपादन प्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक प्रदीप कदम यांनी केले तळेगाव येथील वैष्णव शैलेश काकडे याने अगदी लहान वयात जगभर नाव लौकिक मिळवलं आहे त्याच्या या उत्तुंग यशाबद्दल ये येथील काकडे परिवाराच्या वतीने भव्य सत्कार समारंभाचे आयोजन केले होते यावेळी आयोजित विशेष व्याख्यानात डॉक्टर कदम बोलत होते या कार्यक्रमाच्या वेळी इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेचे अध्यक्ष रामदासजी काकडे कृष्णाजी काकडे हिराबाई शिकरे प्राचार्य डॉक्टर संभाजी मलगे हरिभक्त पाऱ्या शैलेश काकडे माजी उपनगराध्यक्ष गणेश काकडे किरण काकडे संदीप काकडे आदींसह ज्येष्ठ तरुण वर्ग महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते सत्काराला उत्तर देताना डॉक्टर वैष्णव काकडे यांनी सांगितले की इयत्ता सहावी पासूनच खऱ्या अर्थाने माझ्या यशाला सुरुवात झाली तेव्हापासून आज तगायत मागे वळून पाहिले नाही भौतिक शास्त्रातील संशोधनात करिअर करायचे ही, ही खूनगाट मनाशी बांधल्याने आणि अभ्यासाला अध्यात्माची जोड त्याग सोशल मीडियाचा योग्य वापर केल्याने हे यश मिळू शकलो आहे सूत्रसंचालन गोरख काकडे यांनी तर आभार नितीन महाराज काकडे यांनी मानले आज आपण माझा वाढदिवस आणि अचीवमेंट साजरा करण्यासाठी जमलो त्यासाठी पहिलं तर काकडी परिवाराला धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी असा कार्यक्रम रचला सो आता जर माझ्या अचिव्हमेंट लागेल जर्मीच बोलायचं झालं तर हे सगळं एक सहा वर्षापेक्षा आधीच हार्डवर्क होऊ शकतो आपण जे आता फले झालं आहे सो खूप लहान वयात असताना जे फॅमिलीने मला माझ्यासाठी संस्कार केले ज्या वातावरणात मला घडवलं आणि जसं मला जसं वाचायला मला कॅर लावल्या सो त्या सर्वामुळे मी नक्कीच बनलो आहे आणि त्याचबरोबर जे बाहेरील शिक्षण आहे एस्पेशली रिसर्च क्वांटाफिजिक्स वगैरे मध्ये सो हे मला सहावीपासूनच खूप इंटरेस्टिंग वाटत होतं त्यासोबत स्पेस सायन्स वगैरे हे खूप इंटरेस्टिंग वाटत होतं आणि तेव्हापासून मी साइड बाय साईड हे वाचल चालू ठेवली त्याबद्दल मी रिसर्च करत गेलो लॉकडाऊनचा पुरेपूर फायदा घेतला क्वांटाफिजिक्समध्ये काही काही ज्याही नेक्स्ट फिनोमिनाज येत आहेत सो so, त्याबद्दल मी अपडेटेड राहिलो एआय एजमध्ये एआयचा पुरेपूर पुरे फायदा करून घेतला आणि टेक्नॉलॉजीचा बेस्ट यूज करत मी पुढे जात गेलो सो मी जे सगळ्या टॉप पर्सनॅलिटी आपण बोलतो सो त्या सगळ्यांचे मी खूप स्पीचेस वगैरे एस्पेशली डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम म्हणजे मी दिवस रात्र ऐकत असायचो की त्यांनी कसं केलं काय केलं त्यांना मिसर बॅनिफिंडा का बोलतात आणि ते सगळं करता करता डायरेक्ट इनडायरेक्टली त्यांचे व्हॅल्यूज पण माझ्यात आले आणि अशा सगळ्या गोष्टी करताना फॅमिलीने मला कधीच सांभाळलं नाही राहतर त्यांचा सपोर्ट मला कायम होता आणि त्याच्यामुळेच मला असं पुढं जाण्याची आहे ती कायम मेंटेन राहिली सो त्याचबरोबर आत्ताची पुढची पिढी येते सो त्यांना माझा संदेश हाच राहील की आत्ताचं हे जे युग आहे ते ए आयचा युग आहे सो त्यामध्ये त्यांनी त्याचा बेस्ट यूज करून द्यावा आत्ता जर आपण ए आयचा बेस्ट यूज करून घेऊ शकलो कसा प्रॉम टाकतात कसे रिस्पॉन्स रिस्पॉन्सेस येतात ते जर कोणी शिकला तर एज्युकेशन एक छोटी गोष्ट राहील एज्युकेशन मध्ये त्यांचं योगदान मोठं राहीलच ते त्या गोष्टीमध्ये पुढे जातीलच त्यांना क पण त्यापेक्षा त्यांना हे कळेल की या जगात जे पुढे जाण्यासाठी स्किल्स आहेत ज्या व्हॅल्यूज कसे तरी आहेत त्या कशा आचरणात आणायच्या सो त्याचं हे शिक्षण आपण जर राईट प्रॉम्पिंग केलं राईट टेक्नॉलॉजीचा युजेस केला आणि राईट लोकांसोबत कनेक्टेड राहिलं तर आपल्याला मिळू शकेल आणि हेच करण्याचा सल्ला आत्ताच्या मुलांना देऊ तसा ठाकरे कुटुंबातला अतिशय आनंदाचा असा दिवस आहे मला वाटतं ठाकरे कुटुंब बदलते आणि ते बदलणं अतिशय महत्वाचा होत त्याचा वैष्णव तसा संस्कार दिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं प्राध्यापक प्रदीप कदम यांचं अतिशय मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी झालेलं आहे या निश्वन व्याप्त द्यावं जेवढे समोर आहेत वयाने त्यांचं असतील त्यांना नमस्कार साष्टांग नमस्कार जेवढे वयाने लहान असतील त्यांना आशीर्वाद वैष्णवची जळ त्या डिग्र्या आणि त्यांनी या लहान वयामध्ये केलेलं काम कर काढल्यानंतर एक आश्चर्याचा धक्का बसतो त्यांनी एवढा तो काळात तिकत तिकत अभ्यास केलाय तो भारतातील सर्वात तरुण भौतिक शास्त्रज्ञ पी एच डी तो साठ वर्षापर्यंत पी एच डी पास होत नाही त्यांचा प्रथम जर नीट होत नाही तो वाचायला त्यांचा संदर्भ असतो तिथं असतात सतराव्या वर्षी त्याला दोन महाराष्ट्र डॉक्टरेट भेटल्यात

साडेचार ते एक होतं ते होतो पाहिलं होतो वाटलो काही भाग आणि त्यातल्या आपल्याकडं जीवनात निरसतेला दूर करून रसिकता निर्माण करण्यासाठी झंकार आणि ज्ञानाला दे प्रदान करणारं पुस्तक तिच्या हाती आहे अशी विद्याची देवता देवी सरस होते कैवल्याचे तुकळे चैतन्याचे जिवाळे भक्तिप्रेमाचे उमाळे सारस्वताचे स्वाणी श्रीसंत ज्ञानावर आहे असा जो तो साध्य करिता कारण अभ्यास तुका म्हणे हा विचार ज्यांनी याच भूमीतून अवघ्या विश्वाला दिला ते जगद्गुरु संत तुकोबर आहे कोणत्याही इतिहासाच्या पुस्तकाला हात लावला नव्हता इतिहासाची पदवी घेतली नव्हती पण इतिहासाचा विषय झाले कोणत्याही विद्यापीठातली मास्टरकी मिळवली नव्हती पण मास्टरकीला ज्यांचा अभ्यासक्रम आहे जगातल्या कोणत्याही विद्यापीठामध्ये आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे आमच्या चॅनल अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा धन्यवाद